नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत मुलांच्या टिफिनसाठी अगदी सोपा आणि त्यांना आवडणारा असा पदार्थ. त्याचं नाव आहे चपाती पिझ्झा. पोरांना खूप आवडेल, माझ्या मुलांना तर खूप आवडतो, म्हणून मी त्यांना टिफिनला देत असते. पिझ्झा तर पोरांना आवडत असतो, पण आपण बाहेरचा पिझ्झा तर नेहमी देऊ शकत नाही, त्याच्यात मैदा असतो, म्हणून मी हे चपाती पिझ्झा म्हणून त्यांना देत असते. असा रोल करायचा आणि त्यांना टिफिनमध्ये द्यायचा. गॅस चालू करू, मंद आचेवर ठेवायचा. मग एक चपाती घ्यायची आपण बनवलेली, ताजी कोणती पण चालेल, असं काही नाही. पिझ्झा सॉस आहे, हा चपातीला व्यवस्थित लावून घ्यायचा आहे सगळ्या साईडने. नंतर हे मेयोनीज घ्यायचं आहे. मेयोनीज घेतलं सगळं, तेही चपातीला व्यवस्थित लावून घ्यायचं सगळ्या साईडने. मेयोनीज लावून झालं की चीज आहे, छोटी किसणी घ्यायची आणि चीज सगळीकडे किसून घ्यायचं व्यवस्थित चपातीवर. त्यावर चिली फ्लेक्स आणि ओरेगॅनो टाकायचं आणि अशी चपाती उचलून गॅसवर मंद आचेवर ठेवायची, चीज मेल्ट होईपर्यंत. गॅस बारीकच ठेवायचा आहे. हे बटर आहे, आपण साईडने लावू, त्यामुळे चपाती अगदी टेस्टी आणि भाजायला पण छान, भाजून झाल्यावर पण खूप छान लागेल. चीज मेल्ट होईपर्यंत चपाती मंद आचेवरच ठेवायची. हे झालेलं आहे. आता आपण प्लेटमध्ये काढून खायचा रोल करून.